केवळ भारतातच नव्हे तर सुमारे पासष्ट देशात विविध कारणांमुळे शेतकऱ्यांची आंदोलनं सुरू आहेत. त्याविषयीच बघूया, पण त्याआधी माईक टेस्टिंगला फॉलो करायला विसरू नका. आफ्रिकेतील बारा, आशियातील अकरा, युरोपातील चोवीस, उत्तर, मध्य आणि दक्षिण अमेरिकेतील मिळून अठ्ठावीस, तसेच ऑस्ट्रेलिया आणि शेजारील देशात आंदोलन सुरू आहे. आंदोलने सुरू असलेल्या बहुतेक देश आर्थिक संकटांशी झुंजत आहे. त्या देशातील अर्थव्यवस्था अडचणीचा सामना करत आहे. शेतकरी शेतमालाच्या निर्यातीचे दर कमी करण्याची मागणी करत आहे. अर्जेंटिनामध्ये भीषण दुष्काळ पडल्यामुळे पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीचा सामना करावा लागत आहे. ब्राझीलमध्ये शेतमालाच्या दरातील अनुचित स्पर्धेमुळे शेतकरी रस्त्यावर उतरले आहे. व्हेनेझुएलामध्ये डिझेलच्या वाढलेल्या किमतीविरोधात शेतकरी आंदोलन करीत आहे. कोलंबियातील शेतकरी भाताला चांगला दर मिळत नसल्यामुळे निदर्शने करीत आहेत. आशिया खंडात भारतासह एकवीस टक्के देशात शेतकरी आंदोलनं सुरू आहेत. भारतातील नऊ राज्यात आंदोलनं सुरू आहेत. दिल्लीतील आंदोलनामुळे शेतकरी आंदोलनाची धार वाढली आहे.